HM GHATMATA NEWS.
Shri Siddheshwar high school तुरची या विद्यालयामध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न. श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयामध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव दिनांक 13/11/2025 ते 15/11/2025 यामध्ये संपन्न झाला. यासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय जालिंदर पाटील काका, संचालक दिनकर नाना गलांडे, विलास पाटील आप्पा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री L. K. Patil sir, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. तसेच हा क्रीडा महोत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये पार पडला. या क्रीडा महोत्सवाची सांगता शनिवारी 15/11/2025 रोजी झाली.
येथे चाललेल्या शालेय वार्षिक क्रीडा महोत्सव निमित्त तुरची गावचे माजी शिक्षक सन्माननीय कमाल मुल्ला सर यांच्या वतीनं आपल्या चाललेल्या या सामन्यासाठी गोळ्या वाटप या ठिकाणी केलेल्या आहे. त्यांचा आपल्या सर्वांतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुरुवात करू. आपल्या तुरची गावात श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची येथे शालेय वार्षिक क्रीडा महोत्सव सुरू आहे. त्याच्या निमित्तानं आणि आज असलेल्या भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीच्या निमित्तानं, त्यांची जयंती, त्यांचा जन्मोत्सव आपण बालदिन म्हणून साजरा करतो. आजच्या या बालदिनाच्या निमित्तानं मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ह्या ज्या स्पर्धा सुरू आहेत त्या स्पर्धेच्या निमित्तानं सुद्धा आपणास शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
बोला सर.
श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयाचा वार्षिक क्रीडा महोत्सव 14 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर अखेर यावर्षी सुरू झालेला आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये क्रीडेची, व्यायामाची व आरोग्याची आवड निर्माण व्हावी या हेतून विद्यालयामध्ये दरवर्षी क्रीडा महोत्सव साजरा केला जातो. यामध्ये सांघिक खेळ, कबड्डी, खो खो, मुलींच्यासाठी लंगडी अशा विविध प्रकारचे खेळ असतात. त्याच पद्धतीनं वैयक्तिक खेळामध्ये रिले असेल, 100 मीटर धावणे अशा अनेक प्रकारचे खेळ घेतले जातात. आता यावर्षी नवीनच अडथळा शर्यत सुद्धा आम्ही विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं चालू केलेली आहे, जेणेकरून हा महोत्सव विद्यार्थ्यांना आनंदायी राहावा, त्याचबरोबर त्यांचं आरोग्यही चांगलं राहावं. या पद्धतीनं दरवर्षी या विद्यालयामध्ये आपण काय करत असतो, क्रीडा महोत्सव साजरा करत असतो. आम्हाला आमच्या गावातील सर्व पालकांचा, त्याच पद्धतीने ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतीचे सरपंच असतील विकास डावरे, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी यांचा पण सहभाग असतो. यांच्या खरं तर मार्गदर्शनाखालीच आमचं गावच्या शाळेचा विकास आतापर्यंत चालू आहे. सर्व पालकांचं पण आम्हाला सहकार्य लाभतं. अशाच पद्धतीने सहकार्य लाभावं ही अपेक्षा. धन्यवाद.
HM GHATMATA NEWS.